शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, नुकताच विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यू फेज वनची भरती प्रक्रिया पार पाडली तरीसुद्धा अजूनही शिक्षकांची अठरा हजार पदे रिक्त, नवीन भरती होईपर्यंत कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती करणार. बघूया आजची बातमी सविस्तररित्या मित्रांनो. बघा, शिक्षकांची अठरा हजार पदे रिक्त, साडेतीन हजार कंत्राटी शिक्षक भरणार. राज्यातील शाळा सुरू होऊन एक महिन्याहून अधिक कालावधी उलटून गेला असला तरी अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची तब्बल अठरा हजार पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. <clears throat> यावर उपाय म्हणून राज्य सरकारने कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढलेला आहे. तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्रात साडेतीन हजार कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र या भरतीसाठी निवृत्त शिक्षकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. शिक्षकाची कमाल वयोमर्यादा सत्तर एवढी निश्चित केल्याने या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शिक्षक भरती प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणामुळे रखडली असल्याने शिक्षण विभागाने यावर कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढला आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत रिक्त जागांवर निवृत्ती शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती करावी असे परिपत्रक राज्य शासनाने काढले. त्यामुळे आता रिक्त असलेल्या नियमित जागांवर कंत्राटी शिक्षक भरती होत आहे. गेल्या वर्षी जिल्हा परिषदांनी पेसा क्षेत्रातील रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली, मात्र या क्षेत्रातील उमेदवारांची डी एड बी एड असा वाद उभा राहिला. <clears throat> हा वाद अगदीच टोकाला जाऊन तो थेट न्यायालयात गेला. यात अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण भरती प्रक्रियेस राज्य शासनाने स्थगिती दिली होती. सर्वोच्च न्यायालय निवाडा होईपर्यंत या नियुक्त्या करू नये अशी भूमिका घेतल्याने संपूर्ण राज्यातील पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रिया अडचणीत आली होती. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याच्या तक्रारी वाढल्याने राज्य शासनाने आदेश काढला आहे. त्यानुसार पेसा क्षेत्रातील नोकर भरती कंत्राटी पद्धतीने करण्याचे निर्देशही दिलेले आहेत. आता बघा, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता. बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असे अनिवार्य आहे. याच नियमाच्या आधारावर सध्या राज्यात अठरा हजार शेहेचाळीस जागा रिक्त आहेत. राज्यातील सर्व शाळा जून महिन्यात सुरू झाल्या असून जिल्हा परिषद शाळांतील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत या तेरा जिल्ह्यांमध्ये कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. नुकतीच नंदुरबार जिल्ह्यातील पात्र उमेदवारांची यादीसुद्धा त्यांच्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर डिस्प्ले करण्यात आलेली आहे. म्हणजेच पेसा क्षेत्रातील रिक्त पदे सुरुवातीला कंत्राटी शिक्ष निवृत्त शिक्षकांमधून घेतील. नंतर पेसा क्षेत्रामध्ये ज्या उमेदवारांची याद्या लागल्या होत्या त्या पात्र उमेदवारांच्या यादीमधून ती कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तरी मित्रांनो, लवकरच पुढची tet होईल आणि त्यानुसार पुढील भरती प्रक्रिया पार पाडेल. सर्व वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी भविष्यातील भरतीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.